सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in one मध्ये. तर मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. तर या इथे आज मी महालक्ष्मीची छान अशी पूजा केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त असा साज शृंगार मी आईचा केलेला आहे. छान असे गजरे, वेणी देवीला घातलेली आहेत आणि सोबतच पिवळी वस्त्रेसुद्धा मी आज देवीला घातलेली आहे. आणि माझ्याकडे कमळ आसन होते, त्याच्यावरती आज मी देवीची पूजा केलेली आहे. त्यामुळे देवीचं रूप खूप छान दिसत आहे. त्याचसोबत माझ्याकडे श्री महालक्ष्मीची छान अशी फ्रेम आहे. ही कोल्हापूरमधून मी घेतलेली आहे आणि खूप छान अशी ही फ्रेमसुद्धा दिसत आहे. त्यामुळे त्याची देखील मी आज पूजा केलेली आहे. आणि तुम्ही या इथे पाहू शकता, आईचे रूप किती छान दिसत आहे. अगदी मनमोहक असे आईचे रूप दिसत आहे आणि घरामध्ये खूप छान वाटत आहे ही पूजा केल्यामुळे. त्याचसोबत या इथे पावलांची सुद्धा मी पूजा केलेली आहे. तर ही पावले मी कुठून घेतली आहेत त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी याआधी शेअर केलेला आहे. या पावलांमुळे तर पूजा खूप छान दिसत आहे. त्याचसोबत या इथे पहिला मान बाप्पाचा असतो, म्हणून या इथे बाप्पाची पूजा देखील केलेली आहे आणि सोबतच श्रीयंत्र याची सुद्धा पूजा केलेली आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि आजची माझी जी पूजा आहे ती खरंच खूप छान वाटत आहे. साक्षात महालक्ष्मीच आज घरात आली आहे असे वाटत आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता आईचे रूप किती छान दिसत आहे. तर तुम्हाला असे छोटेसे व्हिडिओ जे पूजेचे आहेत ते आवडतात पाहायला, त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.
सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी. मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.